पण आज पहा, बदलत्या काळानुरूप तुम्ही बदलले तर बदलता काळ तुम्हाला बदलत्या काळानुसार बदलत ठेवणार. त्याच्यामुळे बदलत्या काळात तुम्हाला एज्युकेशन कोणतंही गरजेचं पडेल. आणि एक गोष्ट मात्र लक्षात घ्या, कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही टॉप राहा, तुम्हाला नौकरी लागतीच. 135 रुपयाच्या फॉर्मवर बाबासाहेबांच्या संविधानाचा अधिकार घेऊन मी फॉरेस्टमध्ये नोकरीला होतो. 135 रुपये लागले होते. म्हणजे कुठल्याही क्षेत्रात टॉप राहा, पेपरवर पहिल्या पेजवर आले पाहिजे, नाही तर शेवटच्या मधात नाही. उड्डाण पुलाखाली एकाने एकाच भोसकले त्याच्यात नाही, टॉप एंड मध्ये पाहिजे. कुठलंही काम करा आणि ज्या कामात तुला इंटरेस्ट आहे ते काम करा. मी फॉरेस्टमध्ये असताना नोकरी छान चालू होती, सर्व काही चालू होतं. मला ते सोडून इकडे क्लास करायची गरज नव्हती, पण मला माझ्यावर विश्वास होता. मला काय करता त्याच्यावर विश्वास होता. मला लय पैशाची गरज पडली असती, अख्खा जंगली क्लास हा विषय नाही, आपला नादच वेगळा होता. अख्खं जंगल, लोकल जंगल पुस्तकात असं नकाशा दाखवावं लागलं असतं, याला जंगल म्हणतात. ते लोक काही आदर्श बिदर्श काही धतुरा नाही, माणुसकी बिनुसकी काही नाही. पैसे कमव, काय झक मारायची मार, गावाच्या बाहेर पड, उद्योग धंदे कर. आज आपली माई इथं बसली, आपला बाप तिथं बसलाय, काय झक मारायची मारायची, उद्योग धंदा व्यवसाय काय करायचं करा. गावात एखादा नेता आहे, गावात एखादा सदस्य आहे, गावात एखादा लोकप्रतिनिधी आहे, गावात एखादा कर्मचारी आहे. कर्मचारी असल्याच्या नंतर तो गाडी फोर व्हीलर आणतो का नाही? त्या फोर व्हीलर मध्ये मागल्या साईडला त्याची बायको बसलेली आहे, पुढे लेकरू बसलेले आहे, मागे टेडी लावलेला आहे. हे स्वप्न आपण रंगवायचंय. अरे 5-6 वर्ष 7 वर्ष या गावात राहायचं नाही. मेडिकलवर काम कर, चहा किराणा दुकानावर काम कर, काय झक मारायची मार, कोणाचा फोन उचलू नको, मित्र मित्र दलिंदर आहेत, काही कोणाच्या नादी लागायचं नाही. तिकडे काम उद्योग धंदा काय करायचा करायचा, पण 5 वर्षानंतर आपल्या मेहनतीची एक गाडी घ्यायची, बापाला तिकडे फाट्यावर बोलायचं, स्टेशनला ज्या ठिकाणी तो बस धाबा असेल ना तिथं बोलायचं, बापाला बाजूच्या सीटवर बसायचं, वजनात काचा खाली करायचं, गावात एंट्री मारायची. त्या बापाचं नेतृत्व गावात कोण दाखवायचं? असणार काय होत नसते. ते बाकी जाती पाती बीती काही काही बदल होणार का तुम्ही? है ना? डेरे सर म्हणले कलमात बदल होणार आहे. कोणताच मायकाला या देशात कोण हरामखोर आणखी पैदा झाला नाही बाबासाहेबाची कलम बदलू शकणार कोणीच नाही. इथं आम्ही का पुस्तकं काय वाचायलो, कलम बदलल्यावर आपण शांत राहणार आहे? काहीच काही केलं होत नाही याच्यावर, त्याचा काही ताण घ्यायचा नाही. पण आपलं जे काम आहे ते काम करत राहा. शिक्षण घ्या, शिक्षण घेत असताना ते जीव तोडून घ्या, डिग्र्या मिळू नका, डिग्र्या कामाच्या नाही. मी काय शिकलेलो असेल रे हो, शिक्षण काय असेल? पहिल्यांदा सांगायला लाईव्ह माध्यमातून. हा, माझं शिक्षण आहे 12वी डीएड, मी BA पण पास नाही. काय मी 12वी डीएड, 12वी झाल्यावर मग वय काय 18, 12 6 18, त्याच्यानंतर डीएड 2 वर्ष, 21व्या वर्षी मी शिकवायला लागलो, वयाच्या 24व्या वर्षी नोकरी लागलो, वयाच्या 30व्या वर्षी राजीनामा दिला, वय वर्ष 36 चालू आहे, आणखी तर काही आसमान बाकी.
मॅटर तुमचं ते पगार म्हणे सांगायचं नाही. डिग्री बिग्री डझंट मॅटर, काही घेणं नाही. मला कोणी विचारलं का, तुम्ही PhD झालेली आहे का?